नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
नवी दिल्ली येथे आंतरराष्ट्रीय साखर प्रदर्शनात दत्त कारखान्याचे तांत्रिक संशोधन प्रबंधाचं सादरीकरण. भारत मंडपम कन्व्हेन्शन सेंटर, नवी दिल्ली येथे 83व Sugar Technologist Association of India म्हणजे STAI शताब्दी वार्षिक अधिवेशन आणि आंतरराष्ट्रीय साखर प्रदर्शन 2025 उत्साहात पार पडलं. 24 ते 26 जुलै या कालावधीत झालेल्या या अधिवेशनात श्री दत्त साखर कारखान्याच्या वतीनं ऊस शेती, सेंद्रिय कर्बवाढ आणि जमीन क्षारपड मुक्तीसंदर्भात तांत्रिक संशोधन प्रबंधाचं सादरीकरण करण्यात आलं. तांत्रिक उत्कृष्टता, शाश्वतता आणि वाढ चालवण्याच्या STAIच्या वारशाच्या 100 वर्ष साजरे करणाऱ्या सर्वात मोठ्या मेळाव्यात साखर आणि सहयोगी उद्योगांमधील उद्योग नेते, तंत्रज्ञ, धोरणकर्ते आणि नवोन्मेषकांसह भारतातून आणि परदेशातून 1000पेक्षा अधिक प्रतिनिधी, नवीनतम नवकल्पनांचे 120 स्टॉल्स सामील झाले होते. यावेळी अत्याधुनिक तंत्रज्ञानावर 80पेक्षा अधिक संशोधन प्रकल्प सादर झाले. संशोधन प्रबंधाचे सादरीकरण करताना श्री दत्तचे मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगान्ना यांनी कारखान्यानं राबवलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. ऊस उत्पादन वाढीसाठीच्या ऊस विकास योजना, सेंद्रिय कर्ब वाढीसाठी केलेले विविध प्रयोग, 10,000 एकरावरती सच्छिद्र पाईपलाईनच्या माध्यमातून झालेली जमीन क्षारपड मुक्ती आणि प्रत्यक्ष 4000 एकर जमिनीमध्ये घेण्यात येत असलेले विविध पिकांचं उत्पादन यांचा संपूर्ण आढावा घेऊन माहिती दिली. उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या क्षारपड मुक्तीच्या या दत्त पॅटर्नचं कौतुक करून त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. शुगर टेक्नॉलॉजिस्ट असोसिएशन ऑफ इंडियाचे सरचिटणीस अमित खट्टर, दत्तचे संचालक इंद्रजित पाटील, ऊस विकास अधिकारी AS Patil, contractor Kirtivardhan Marje यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.